Hi everyone, good morning, welcome to our new vlog. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. त्यासाठी पालक घेतली आहे. आता पालक शिजायला टाकून घेतली आपण. तोपर्यंत आपण पनीर कट करून घेणार आहोत. हे आहे आपलं पनीर. आता आपण ते कट करून घेणार आहोत छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये आणि थोडंसं किसण्यासाठी ठेवणार आहोत. पनीर कट करून घेतलं आहे आणि एक छोटा तुकडा आपण किसण्यासाठी ठेवून दिला आहे आणि बाकीचं जे पनीर होतं तेही आपण थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं आहे, जे नंतर आपल्याला भाजीसाठी कामात येणार आहे, कारण दोघंच जण आहोत खाण्यासाठी, तर मग इतकं लागत नाही दोघांना. मी पालक पण छान उकळते आहे. ती छान उकळून झाली की आपण तिला मिक्सरला प्युरी करून घेणार आहोत. पालक शिजून झालेली आहे. आता आपण तिची प्युरी करून घेऊया. पालकची आपण छान प्युरी करून घेतलेली आहे. आपण घेतलेले आहे 2 कांदे, 2 टमाटे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, जिरे आणि मीठ घेणार आहोत आपण दळायला. इथे आपण सर्व कट करून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये आपण त्याची बारीक प्युरी तयार करून घेणार आहोत. आपली कांदा, टमाटा, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट करून झालेली आहे. हे आपण तापायला ठेवली आहे. त्यात आपण पनीर थोडंसं तेलात फ्राय करून घेणार आहोत. तेल टाकून झालंय, तेल छान गरम झालेलं आहे. त्यात आपण पनीर टाकून घेऊयात. पनीर टाकून घेतलंय. पनीर छान टॉस झालेला आहे. ज्या तेलात आपण पनीर थोडंसं टॉस करून घेतले होते त्याच तेलात आपण कांदा टमाट्याची प्युरी टाकून घेतली आहे. ती छान आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा टमाटा छान आपला परतून झालेला आहे. की उठलेली आहे आता. तिचा डॅडा आवरतोय, त्याच्यामुळे तिला इथे किचनमध्ये खाली टाकलंय. मला पोळ्या करायच्या आहे अजून. तिच्या आवडीचं गाणं आहे. यात आपण 1 चमचा लाल मसाला टाकून घेणार आहोत.
पालक प्युरी टाकून घेणार आहोत आपण त्यामध्ये. पालक जरी शिजताना जास्त वाटतो आपल्याला, पण तो शिजल्यानंतर त्यात एकदम कमी होऊन जातो आणि त्याची प्युरी पण कमी होते. छान आपण मिक्स करून घेणार आहोत. त्याला उकळी आल्यानंतर आपण त्यात पनीर पण टाकून घेणार आहोत. पनीर पण टाकून घेऊया. छान उकळी आलेली आहे आता आपल्या भाजीला. आपण त्यात पनीर किसून घेऊया. पनीर किसून घेतलेला आहे आपण. आणि आपल्या भाजीचा कलर आहे तुम्ही बघू शकता, एकदम छान ग्रीन ग्रीन दिसतोय. आपल्या भाजीची छान दाटसर ग्रेव्ही दिसते. भाजी झालेली आहे आता आपली. मस्त असं पालक पनीर तयार आहे. आता मी पोळ्या करून घेते. मग त्यानंतर क्यूच्या डॅडाचा टिफिन भरायचा आहे. क्यूच्या डॅडाला ऑफिसला जायचं आहे.
आणि कियूची आता पालथं पडण्यासाठी कसरत चालू आहे. ती एक साईडला कशाला तरी पकडून ठेवते आणि खाणे होते का, आणि तिला नाही होता आलं की ती रडते पण. तिला रडायला येतं, तिला जर कान होता नाही आलं तर.
टिफिन भरून झालेला आहे. क्यूचा डॅडा ऑफिसला गेलाय आणि आता क्यूची मस्ती सुरू आहे. तिला गप्पा मारायच्या आहे. काय शोनू?
आंघोळ करायची कियूला? आंघोळ करायची का? आंघोळ करायची? आंघोळ करून झाल्यावर भेटू म्हणा आता आपण. आता कियू आंघोळ झाल्यावर भेटेल. आंघोळ झाली का कियू झोपून घेईल. हो. आणि हे क्यूचे डायपर्स आलेले आहेत. ह्यावेळेस आपण नवीन कंपनी ट्राय करतोय, वावपर म्हणून फ्रेश पॅन्ट्स आहेत हे. याआधी आपण क्यूला बेबी हकचे आणि मॅमी पोको पॅन्ट्सचेच यूज केलेत, तर ह्यावेळेस म्हटलं हे ट्राय करून बघूया. हे आपण फर्स्ट क्रायवरनं ऑर्डर केले होते आणि ते केरलावरनं आलेले आहेत. याआधी आपण बेबी हकचे जे यूज केले ते बेबी हकचे खूप चांगले आहेत. मॅमी पोको पॅन्ट्सचे थोडे जे लिकेज होतात, त्यामुळे आम्ही बेबी हकचे यूज करत राहतो. ते ह्यावेळेस म्हटलं आपण वावपरचे पण यूज करून बघूया कसे आहेत. क्यूच्या आवडून झालेला आहे. हो, पावडर टिक्का कडून झालाय. आता क्यूला आपण झोळीत टाकू. क्यू झोपली नाहीये. चला झोपायला. आणि चला तर फ्रेंड्स, आपलं क्यूचं कॅरी बेल्ट आलेलं आहे. आपलं पार्सल आलं आहे, आपण ओपन करून बघूया. क्यूचं आवरून झाल्यानंतर माझंही आवरून झालेलं आहे आणि माझ क्यू आता उठलेली आहे. झोपून नका ठेवू म्हणते बिलकुल. आपण आता क्यूचं जे फर्स्ट क्रायचं पार्सल आलेलं आहे ते ओपन करून बघूया. कोणाचं आलंय दीदी?
दीदी गादी कलंदली आमची, आमची गादी कलंदली आमची. अरे बाबाडे, गादी कलंदून जाते आमची लगेच, है ना सोनू? गादी कुठं कलंदून जाते आपली. हे बघ. अरे बाबाडे, क्यूचा बेल्ट आलाय सोनू. आणि आपण मागवलेला आहे हा बेबी हगचा first blossom 3 in 1 baby carrier. चला आता दीदी खाली झोपा थोडं. सोनू मी स्टेप 1, स्टेप 2, यात सर्व स्टेप दिलेले आहेत, कसा बेल्ट अटॅच करायचा वगैरे. आणि हा आहे आपला बेल्ट. आणि एकदम कम्फर्टेबल आहे. त्याला इथे कुशन पण दिलेली आहे आतमध्ये हेडला सपोर्टसाठी, नेक आणि हेड सपोर्टसाठी. ती आपल्याला काढूनही घेता येईल आणि अटॅचही करता येईल. क्वालिटी एकदम छान आलेली आहे. सोनू काय आलं बेटा, काय आलं? दीदीच्या बेल्ट आला. तुला त्याच्यात टाकायचं, टाकायचं तुला त्यात, तुला त्यात टाकायचं आणि असं घेऊन जायचं भूड. थोड्या वेळाने डॅडा आला का आपण डॅडाला सांगू लावून दाखवायला. हा बेटा, मग मम्मा तुला त्यात घेऊन दाखवल. हा ओके दीदी. चिव चिव चिमणी, काय रे चिमण्या, तू बेल्टच बघायचे का तुला? तुझ्या बेल्टच बघायचे, बेल्ट आला तो.
असं सकाळपासून झोपली का तू? किती झोपली सांग बरं, किती झोपली तू? डॅडा यायचा टाइम झाला पण तू अजून झोपली नाहीये. दुधू पिती आणि उठून जाती, दुधू पिती आणि उठून जाती. अच्छा काढायचे का? हे बघ, डिगी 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 डिगी. सोनू सोनू, बाता मारायला लागतो त्याला, बाता मारायला लागतं नुसतं. चला आपण आता हा बेल्ट लावून बघू. हा डॅडा आला का? चला भेटूया आपण डॅडा आल्यानंतर. कॅरी केलेला आहे मी, बेल्ट वगैरे लावले, क्यूलाही त्यात टाकलेला आहे.
क्यूचा डॅडा ऑफिसवरनं आलेला आहे.
मी काय असं लावून तर धरलेलं नाही. मेन कारण काय माहिती का, गाडी इथंच अटकली आहे.
आणि क्यूच्या डॅडाचा कॉल चालू आहे.
मग ती गाडी तिथं अटकल्या कारणामुळे मग म्हटलं. हां हां. हम्म, हम्म, हम्म. इकडे इकडे इकडे, हां हां, इकडे बाई. हो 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 हो. काय ले घेऊ आले चुनू मामू.
जाऊ ही शर्यत रे आपुली. हो. तबडक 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 गोडवा, घोड्यावर बसले लाडोबा, तबडक तबडक गोडवा, तबडक गोडवा, घोड्यावर बसले लाडोबा, तबडक तबडक गोडवा. लाडोबाचे लाड करतय कोण आज. आपले जेवण वगैरे झालेले आहेत, खूप वेळ झाला आता. क्यू दूध वगैरे पिऊन पण झोपत नाही, तिला आता झोळीत टाकतोय. ती दिवसभर पण झोपलेली नाही, तरी तिला अजूनही झोपायचं नाही आहे. आणि माझा कॉफी पिण्याचा मूड झाला होता, तर क्यूच्या डॅडीने माझ्यासाठी कॉफी बनवून दिली आहे. आणि क्यूचा डॅडा आता तिला झोपवतोय. आणि आजचा ब्लॉग आपण येथेच एंड करूया, कारण आता आपण आपलं झोपायचं आहे. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.